आदर्श माजी विद्यार्थी सन्मान 2024 मानपत्र, पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम. आदरणीय चंद्रशेखर मेश्राम सर, भारत सरकारच्या वतीने आपणास पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले, त्याबद्दल आपल्या कार्यकर्तृत्वाला जीवन विकास विद्यालयाच्या आम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांचा कृतज्ञ सलाम. उमरेड येथील जीवन विकास विद्यालयाच्या इतिहासात पद्मश्री हा बहुमान मिळवणारे आपण पहिलेच विद्यार्थी आहात, त्याबद्दल आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. शालेय शिक्षण प्रत्येकाच्याच आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा असतो. पुढील वाटचालीचा भक्कम पाया शालेय जीवनातच रचला जातो. आपल्या आयुष्याचा संस्कारक्षम पाया जीवनविकासच्या शिक्षकांनी रचला, त्याच बळावर पुढे जात आपण आज कर्तृत्वाचा कळस गाठला आहे. म्हणून आपणास मिळालेला पद्मश्री आम्हा साऱ्यांसाठी दिशादर्शक दीपस्तंभ आहे. उमरेड नजीकच्या शेव या छोट्याशा गावातून उमरेड नजीकच्या सेव या छोट्याशा गावाच्या मातीशी आपली नाळ जुळली आहे. शालेय शिक्षणासाठी आपण सेव या गावाशी शीव ओलांडून उमरेडमध्ये आलात. जीवन विकास विद्यालयातून 10वीच्या परीक्षेत नागपूर बोर्डात आपण गुणवत्ता यादीत झळकलात. शाळेच्या कार्यालयाबाहेरील गुणवत्ता यादीत आपले नाव बघून, त्या मेरिटवीरांच्या यादीत आपले नाव बघून आम्हाला आमच्या शालेय जीवनात प्रेरणा दिली. पुढील शिक्षण आपण नागपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि Post Graduation Institute of Medical Education and Research, Chandigarh येथे पूर्ण केले. वैद्यकीय सेवा करतानाच आपण जागतिक स्तरावर आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा, कर्तृत्वाचा ठसा उमटविला. 3 दशकाहून अधिक काळ आपण सार्वजनिक आरोग्य शिक्षण कार्यक्रमात सक्रिय आहात. सर्वसामान्य माणसाला ज्या आजारांची एक नावे ऐकूनच धडकी भरते, अशा पक्षाघात, स्मृतिभ्रंश, पार्किन्सन्स सारख्या आजाराबाबत जनजागृती करीत आला आहात. न्यूरोलॉजी संबंधात वेगवेगळ्या संस्थांवर आपण पदाधिकारी आहात. जागतिक स्तरावरील वर्ल्ड फेडरेशन ऑफ न्यूरोलॉजीचे आपण अध्यक्ष होता, आता विश्वस्त आहात. गेल्या 65 वर्षाच्या इतिहासात या पदावर निवड झालेले आपण पहिले भारतीय मेंदूज्वर तज्ज्ञ आहात. बुद्धानुयायी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आदरणीय बाबा आमटे आपले प्रेरणास्थान आहेत. आपली आई लीनाबाई महादेव मेश्राम यांच्या संस्काराची शिदोरी सोबत घेऊन आपले वडील आदरणीय महादेवराव मेश्राम यांचा सामाजिक जाणीवाचा वसा आपण पुढे नेला. आपण भौतिक सुखाच्या मोहपाशात न गुंतता निस्वार्थ वृत्तीने समाजसेवेचे व्रत स्वीकारले. वैद्यकीय क्षेत्रासह सार्वजनिक जीवनाच्या वेगवेगळ्या प्रांतात केलेले आपले कार्यकर्तृत्व अधोरेखित झाले आहे. आपल्या गौरवांकित कार्यकर्तृत्वाला आपली सहचारिणी आयुष्यमती नम्रता यांनी आपली भक्कम सोबत दिली आहे. आपले चिरंजीव आयुष्यमान आशय आणि अविरल आपल्या वैद्यकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा वसा पुढे नेतील या सदिच्छेसह जीवनविकास विद्यालयाचे आदर्श माजी विद्यार्थी म्हणून आम्ही आपला गौरव करीत आहोत. धन्यवाद.